सगळं अर्थ मंत्रिमंडळ सीएम डी एम सीम्द सगळे पूर दौऱ्यावर आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर भाजप इथं आनंदोत्सव साजरा झाला हे करतो राज्यामध्ये जो पूर आहे परिस्थिती आहे आमचे मुख्यमंत्री स्वतः जातीनं तिथे गेलेले आहेत सगळेजण गेलेले आहेत हा कुठल्याही प्रकारचा उत्सव नाही आज आपल्या देशातील सर्वसामान्य माणसाला सर्वसामान्य नागरिकाला शेतकऱ्याला कामगाराला जो काही दिलासा मिळाला जीएसटी रिफॉर्म नंतर त्या संदर्भात फक्त व्यापाऱ्यांशी नागरिकांशी बाजारपेठेमध्ये संवाद साधण्यासाठी धन्यवाद मोदीजी हा कार्यक्रम आज आम्ही सगळे घेऊन आलोय आणि मला असं वाटतं की हे त्यात कुठलंही गैर काही नाही कुठलाही उत्सव तुम्हाला दिसतोय का इथं काही गुलाल आहे इथं काय ढोलदाशा आहे उत्सव नाही हे एक अभियान आहे त्यामुळे मला वाटतं पहिले ही दुरुस्ती करू दुसरं बघा देशाच्या प्रधानमंत्र्यांनी दोन हजार चौदा नंतर एक क्रांतिकारिक निर्णय घ्यायला जी सुरुवात केली या देशाची अर्थव्यवस्था सक्षम करण्यासाठी म्हणून त्यात पहिला निर्णय जो झाला दोन हजार चौदा पूर्वी आपल्याला माहिती आहे देशामध्ये असंख्य वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्सेस होते सर्वसामान्य माणसाला ते खूप अवघड होत आणि लोक इतकी वैतागलेली होती या सगळ्याला मान्य मोदीजीनी निर्णय घेतला आणि ताबडतोब दोन हजार चौदा साली वन नेशन वन टॅक्स हा निर्णय झाला त्यानंतर आजही आपण पाहिलं की यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये बारा लाखापर्यंतच उत्पन्न हे करमुक्त केलं गेलं जीएसटीच्या माध्यमातलं आज आपण जर पाहिलं जी सुधारणा आणल्या गेली त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरचे बदल केले या देशात थे थे, <laughs> मात आज आमचे सणाचे उत्सवाचे दिवस सुरू होत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर एक भेट केंद्र सरकारची मान्य मोदीजींनी निर्णय जो घेतला त्या माध्यमातून लोकांना मिळते आज आपल्या दैनंदिनचे एकच उदाहरण सांगतो आज आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जर आपण पाहिलं तर नव्याण्णव टक्के वस्तू आता अशा आल्या त्या जीएसटीच्या सुधारणामुळे ज्याच्यात फक्त अठरा टक्क्यावरून आता ते पाच टक्क्यावरती जीएसटी आला नव्वद टक्के वस्तू अशा आल्या ज्याच्यावरनं अठरा टक्के होते आता टॅक्स आपण चौकटीमध्ये आलो आणि म्हणून मला असं वाटतं की देशातील जनता व्यापारी छोटे छोटे व्यापारी एम एसीबी या सगळ्यांना एक मोठा दिलासा मिळाला आपण पाहिलं असं लक्ष्मी रोडच्या कमीत कमी एक पाच सात संघटना व्यापाऱ्यांच्या आता इथं आल्या आणि यांनी धन्यवाद मोदीजी मोदीजींना धन्यवाद देण्याचा एक अभिनंदनचा ठराव जो केला तो आमच्याकडे सुपूर्द केला त्यामुळे ही जनभावना आहे हे जनभावनेचा आदर करत आज त्यांच्याशी संवाद साधायचा आहे त्याच्यामध्ये त्यांचे काय अनुभव आहे त्यांचं काय म्हणणं की आपल्याला माहिती आहे की बावीस तारखेपासनं या जीएसटी सुधारण्याचा प्रत्यक्षात त्याच्यामध्ये अंमलबजावणी सुरू झाली आणि हाच त्याच्या मागचा आज उद्देश आहे की आम्ही सगळे व्यापाऱ्यांना भेटणार आहोत आम्ही पाहिलं का इथं कुठली काय बाकी आम्ही व्यापाऱ्यांना भेटतोय संवाद आहे संवादाचा कार्यक्रम हा देशभर साधतोय लढाय लोकमंत्री दोन दोन किलोमीटर तर वाहतुकीच्या रांगा लागली लोकांना म्हणतायत लोक म्हणतायत की हे धन्यवाद मोदीजी म्हणतायत आम्हाला म्हणत संधी द्या नाही तुम्हाला मी आता एकदा सांगितलं स्पष्ट की हा कार्यक्रम आता लोक दुकानात जाणार लोक नागरिकांना भेटायचे आमचेच कार्यकर्ते नियोजन करतात चिंता नका करू लडाख मध्ये भाजपचं कार्यालय झालेलं आहे विद्यार्थी संघटनांनी म्हणजे पूर्ण राज्याचं जे कार्यकर कार्यालय होतं ते पूर्णपणे पेटवलेलं आहे कुठे कधीतरी सक वातावरण आहे ते सुद्धा लडाख मध्ये निर्माण झालेला आहे मी आता जस्ट काही चॅनेलला तीच माहिती मिळाली बातमी पाहिली आहे मला असं वाटतं की हे काही वी विचारांची लढाई विचारांनी केली पाहिजे त्याला हिंसा हा काही मार्ग होऊ शकत नाही थोडी माहिती याच्यामध्ये नक्की घेतली जाई आणि मला असं वाटतं वरिष्ठ तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट येते पुण्याच्या प्रश्नासंदर्भात पण पुण्यामध्ये खड्डे आहेत याविषयी मुख्यमंत्र्यांनी स्वतः नाराजी व्यक्त केली पुण्यामधल्या सगळ्या काही नागरी सुविधा आहेत सगळ्या समस्या त्याच्यावरती आमचे सगळे कार्यकर्ते आम्ही सगळे लोकप्रतिनिधी सातत्यानं काम करतोय